निम्न Wardha तसेच ऊर्ध्व Wardha धरणाचे दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे Wardha नदी ओसंडून वाहत आहे. त्यातच तीन मद्यपी पूल पार करण्याचा प्रयत्न करीत होते. उपस्थित नागरिकांनी त्यांना पूल पार करण्यास मनाई केली, परंतु मद्याच्या नशेत असल्याने कुणालाही न जुमानता चक्क पुलावरून पाणी वाहत असताना तिघेही निघाले. अर्धा पूल पार केल्यानंतर पाण्याचा प्रवाह अधिक वाढला आणि ते वापस परतायला निघाले. त्यांचा थरारक व्हिडिओ उपस्थितांनी बनविला. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मद्याची नशा या तिघांच्या जीवावर बेतत होती, परंतु नशीब बलवत्तर म्हणून तिघे थोडक्यात बचावले. Wardha नदीवरील हा पूल क्षतिग्रस्त झालेला आहे. या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे, परंतु प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याने काही नागरिक या पुलावरून आवागमन करीत असतात. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून बॅरिकेड्स लावून हा पूल बंद करण्याची मागणी परिसरातून होत आहे. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.